Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येणाऱ्या लासुरा गावाजवळील शिवारातील अरविंद आभारी यांच्या शेतातील कोरड्या विहिरीमध्ये आज सकाळी एक पुरुष जातीचा मृतदेह आढळून आले आहे. याबाबतची माहिती शेगाव ग्रामीण पोलिसांना देण्यात आली असून मृतदेहाची ओळख अजून पटलेली नाही. परंतु लासुरा गावातील एक युवक गोपाळ ठाकरे हा मागील काही दिवसांपासून बेपत्ता होता. त्याचाच हा मृतदेह असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. मृतदेह हा कुजलेला असल्यामुळे ओळख पटलेली नाही.